नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या Tech patil यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविकाविषयीची बातमी आहे. पुणे. देशातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या मानधनात केंद्र सरकारने मागील सहा वर्षापासून वाढ केलेली नाही. किमान यंदाच्या अर्थसंकल्पात सेविकाच्या मानधनात वाढ केली जाईल असे अपेक्षित होते. प्रत्यक्षात केंद्र सरकारने सक्षम अंगणवाडी व पोषण या दोन्ही शीर्षकाखालील निधीच्या तरतुदीत कपात केली आहे. परिणामी या अर्थसंकल्पाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांची निराशा केली आहे. त्यामुळे राज्यातील जिल्ह्यांमध्ये केंद्रीय अर्थसंकल्पाची होळी करण्याचा निर्णय अखिल भारतीय अंगणवाडी सेविका आणि मदतनीस फेडरेशनने घेतला असल्याचे या फेडरेशनच्या राज्य अध्यक्षा शुभा शमीम यांनी मंगळवारी सांगितले. सन दोन हजार अठरापासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ झालेली नाही. त्याआधी सन दोन हजार तेरामध्ये आहाराच्या दरात प्रति लाभार्थी प्रतिदिन सहा रुपयावरून सात रुपये ब्याण्णव पैसे अशी वाढ करण्यात आली होती. त्यामध्ये सन दोन हजार सतरामध्ये फक्त आठ पैशांची वाढ करून तो दर आठ रुपये करण्यात आला आहे. त्यानंतर आजतागायत गेल्या सात वर्षात या दरात वाढ झालेली नाही. त्यामुळे आहाराची गुणवत्ता घसरून कुपोषणात वाढ झाली आहे. या अर्थसंकल्पात मानधन व आहाराच्या दरात वाढ होईल अशी अपेक्षा होती, परंतु केंद्र सरकारने पुन्हा एकदा अंगणवाडी कर्मचारी व लाभार्थी या दोन्ही घटकांना निराश केले असल्याने हा निर्णय घेण्यात आल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. त्यापुढे म्हणाल्या, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये सक्षम अंगणवाडी व पोषण या दोन्ही शीर्षकाखालील तरतुदीत तीनशे तेवीस कोटीची कपात केली आहे. गेल्या वर्षी या दोन्ही शीर्षकाखालील एकवीस हजार पाचशे तेवीस कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली होती. सध्या वाढलेल्या महागाईच्या वाढलेल्या महागाईच्या पार्श्वभूमीवर या तरतुदीत वाढ करणे गरजेचे होते. प्रत्यक्षात त्यात कपात करून ही तरतूद आता एकवीस हजार दोनशे कोटी रुपये करण्यात आली आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.